नमस्कार, आपण पाहत आहे Ratnapur news. Ratnapur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भाजपा मंडल अध्यक्षा सौ निर्मला कांबळे यांच्या सामाजिक व राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय केलेल्या कार्याचा MD प्रतिष्ठानने केला गौरव. गाथा यशाची भव्य सत्कार युवा संवाद. गाथा यशाची भव्य सत्कार व मार्गदर्शन मेळावा या प्रेरणादायी कार्यक्रमाचे आयोजन MD प्रतिष्ठान लातूरतर्फे दिनांक 10 जुलै 2025 रोजी दयानंद सभागृह, लातूर येथे करण्यात आला आहे. या प्रसंगी डॉक्टर लहाने यांचे व्याख्यान ऐकताना प्रेक्षकांच्या डोळ्यातून अश्रू तर कधी टाळ्यांचा गडगडाट होत होता. विद्यार्थी आणि पालकांनी प्रचंड गर्दी केली होती. दरवर्षीप्रमाणे सभागृह ओसंडून वाहत होते. या कार्यक्रमात सुप्रसिद्ध प्लास्टिक सर्जन व वक्ते डॉक्टर विठ्ठल लहाने यांचे अत्यंत भावनिक व प्रेरणादायी व्याख्यान झाले. त्यांनी स्वतःच्या संघर्षाची, यशाची व जीवनमूल्याची गोष्ट उपस्थित युवकांसमोर मांडली. त्यांच्या शब्दांनी प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले. कार्यक्रमात लातूर शहरातील विविध महाविद्यालयातील विद्यार्थी, प्राध्यापक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभागृह पूर्ण भरले होते आणि प्रत्येकांचे चेहरे प्रेरणेतून उजळले होते. सभागृहात युवक व युवतींचा प्रचंड उत्साह पाहायला मिळाला. प्रथम प्रमुख पाहुण्यांचा सन्मान करताना मंचावर सौहार्द व आनंदाचे वातावरण. लातूर येथील भाजपा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मंडळाच्या अध्यक्षा सौ निर्मलाताई कांबळे यांनी सामाजिक व राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याने त्यांचे लातूर जिल्ह्यात सर्व स्तरातून त्यांची स्तुती होताना पाहावयास मिळत होती. सामाजिक व राजकीय क्षेत्रात त्यांनी केलेल्या कार्याची दखल घेत MD प्रतिष्ठानद्वारा आयोजित युवा संवाद गाथा यशाची या कार्यक्रमात दयानंद सभागृह येथे गुरुवार दिनांक 10 जुलै 2025 रोजी MD प्रतिष्ठानचे संचालक माननीय प्राध्यापक उदयजी देशपांडे, माननीय प्राध्यापक शिवराजजी मोटेगावकर, डॉक्टर विठ्ठलजी लहाने या कार्यक्रमाचे उद्घाटक माजी आमदार तथा जिल्हाध्यक्ष भाजपा लातूर ग्रामीण माननीय बसवराजजी पाटील, या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे जिल्हाध्यक्ष भाजपा लातूर माननीय अजित भैया पाटील कव्हेकर, माननीय डॉक्टर महादेवजी गव्हाणे, भाजपा नेत्या सौ रागिणीताई यादव यांच्या हस्ते सन्मान, शाल, पुष्पगुच्छ देऊन सन्मान देऊन सन्मानित करण्यात आले. Ratnapur news, Latur.